आज कशा संदर्भात बैठक होती आणि काय त्यात निर्णय झाला?
मध्यंतरी काही वृत्तपत्रामध्ये मंदिरे समितीचे व्यवस्थापक श्री मनोजजी श्रोत्री साहेब यांच्याविषयी काही बातम्या आलेल्या होत्या आणि सग्गम नावाच्या एका व्यक्तीने त्यांच्यावर असं केलं असं एका वृत्तपत्रामध्ये आल्यानंतर त्याच्यासाठी एक माधवी निगडे यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व सन्माननीय काही विश्वस्तांच्या मदतीनं एक समिती नेमली होती आणि त्या समितीच्या समितीचा आज अहवाल आला आणि सगळा तो अहवाल आल्यानंतर आम्ही सगळ्या मंदिर समितीने त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो सगळा रिपोर्ट आहे विधी व न्याय खात्याला पाठवून देऊन त्यांच्या मनोज श्रोत्रींच्या ठिकाणी दुसरा व्यवस्थापक घ्यावा असं ठरलेलं आज त्यांच्या रिपोर्टमध्ये आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जो सगळा प्रकार घडला तो सग्गमनी चा काही देवाणघेवाण झाली असं एका वृत्तपत्रामध्ये आलं होतं, पण सग्गम याची काहीही सुरुवातीला लेखी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये नाही आणि मंदिरे समितीमध्ये सुद्धा त्यांनी लेखी तक्रार केलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासनाची परवानगी घेऊन सग्गमवर पुढे काय कारवाई करावी याचासुद्धा मंदिरे समिती विचार करीत आहे. सग्गमवर शासनाची परवानगी घेऊन गुन्हा दाखल करायचा आहे.
शासनाची परवानगी कशाला लागते त्याला?
शासनाचा त्याला लागते ना, विधी व न्याय खात्याची आम्हाला परवानगी लागेल, त्याला
नाही लागत. तुमची बदनामी केली म्हणून.
नाही, आमची बॉडी जी आहे ती बॉडी आमची राजपत्रित बॉडी आहे, स्टॅट्युटरी बॉडी आहे.
हं.
त्यामुळं ती एक व्यक्तिगत असं कुठलंही आम्हाला मानहानीचा दावा वगैरे करता येणार नाही आहे.
समिती.
तर हो, समिती म्हणूनच तर ती समिती ही विधिन्याय खात्याच्या अंतर्गत येते. तर विधिन्याय खात्याला तशी आम्हाला परवानगी घेऊन सरकारी वकिलांच्या थ्रू असा आबरू नुकसानकीचा दावा आम्ही दाखल करणार.
परवानगी दावा करावा लागेल.
आता तुमच्या समितीनं सगळा अभ्यास केलाय, काय आहे?
नक्की काय आहे ते?
आम्ही फक्त चार मुद्द्यांवर केलेला होता हा चौकशीचा अहवाल. त्याच्यामध्ये मुख्य तक्रारदार जे कोणी होते सग्गम, त्यांनी तक्रार त्यांना आम्ही संधी दिली पण ते चौकशी समितीच्या समोर हजर झाले नाही. तसंच त्यांनी त्यांचा अर्जही जो ओरिजिनल होता तो कुठलाही अर्ज पोलीस स्टेशनला प्राप्त झाला नाही, मंदिर समितीला प्राप्त झाला नाही. त्यामुळं आमच्या चौकशी समितीला मर्यादा आल्या आणि त्याच्यामध्ये आम्ही फक्त फोकस असं केलं की ह्या सगळ्या प्रकरणामुळे मंदिर समितीच्या प्रतिमेला हानी झालेली आहे आणि ही खूप मोठी गंभीर गांभीर्यपूर्ण गोष्ट आहे, ज्याच्याकरून की मंदिर समितीच्या प्रतिमेला तडा जाईल, तर त्याच्याविषयी काही ना काहीतरी पाऊल हे घे घेणं भाग होतं.
हा.
तर श्रोत्री यांचं निलंबन समिती करू शकत नाही, पण श्रोत्रींना आमच्याकडे ठेवायचं की नाही ठेवायचं याच्यासाठीचा ठराव करून आम्ही तो विधी न्याय खात्याला देऊ शकतो. हे पंढरपूर.